षड्यंत्र रचले मला जेल जेलमध्ये टाकायसाठी एसआयटी सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रीय आवडणार मी भेट सुद्धा नाही माग सुद्धा सरकतला तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाने आणि अपेक्षेने माझ्याकडे बघतोय की हे पूर्व निष्ठावाने या शब्दाला मी कधीच तुमचा डाग लागू देणार नाही सरकारचं माझ्या हेच दुख नाही मी त्यांना मॅनेज भी होत नाही इकत नाही फुटत दे नाही बाकीच्या लोकांसारख्या मी नाही केलं खरं सांगतो तुम्हाला छत्रपतीच्या पवित्र भूमितुबा आणि त्यांच्या पुतळ्या जवळूबाई यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी आई बापा हो माझी एकच इच्छा आहे शेवटची माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोहरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची बस एवढं मराठ्यांच्या मायबापा रात्रांदिवस कष्ट करायला लागलेत मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपये मागा ठेवून मुलं शिकवल्यात व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपयात जमा करून आपले लेकर शिकवले मराठांनी वेळो प्रसंगी उस तोडले आपल्या आई बापानं वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्यजन काढले वेळ प्रसंगी त्या मायबापाचं राणही गेला सावकाराच्या घरच्यात गेलं पण लेकराला शिकवण्यात मायबाप बाप मराठा कधी कमी पडला नाही या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय लाखानं मराठ्यांचे पोर सुशिक्षित बेकार म्हणून आई समोर वेचणी होऊन हिंडायला लागले म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भरत्या होत नाही जो कोणी मराठा अधिकारी आहे मग क्षेत्र कोणतं असू द्या त्यालाही थमकवलं हो जातय त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही रक्षण करा समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी मारायचं शिका अधिकाऱ्यांना त्रास देते आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडोत माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असतात पाठ दिवशीवर घेतो नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो अय नाही नाही काय मारतो का मला बाबा रात आहे ना ना कवरच चालवते पण तुझी देऊ पूर्वीच्या काळात पाठी शब्द लय नाव ठेवते पाटला <laughs> ना असा फोटा ठोकला मला तर बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर त्याच्यावर मला म्हणते हे छगन भुजबळ देव म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही घटनेचा अभ्यास नाही चौथी नापाशी हे गावठी मी गाव ठेवून दे मी पार बदल तुला काय करायचं मला काय लग्न करायचं तो संग मी पार पागल आहे येणा आहे मी पण मराठ्यांना न मिळणार सत्तर वर्षाचं आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिलाच नाही तो अरे मी पुरा येणार आहे मला काहीच कळत नाही तू पायाने चलतो मी टकोऱ्यावर चलवतो तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे पण माझा मराठा समाज पुरा खचला होता आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही पण मराठ्यांना कळलं आता इमानदारीचा उठाव झालाय हे शांततेचं युद्ध सुरू झालंय आता आरक्षण मिळणार मी सरकारला विचारलं होत चोपन लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या यावर मला खरं सांगा सापडल्यात का त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या <laughs> मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात एका एकाच्या याच्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला चा लागल्या आपण तीनच धरू एका नोंदीवर तीन तरी दीड कोटी नाही आरक्षणात सगळं भुजबळा कवा करायचं मी पागल हे का येणार तुला चक्कर आणली मी आणि तू जर आणखीन लय दिवस दे लागला ना तुला जंगलाच्याच गोळ्या घ्यावा लागणार सुद्धा तुला जंगलात घ्यावं लागतं इतका लांबी एक हैदराबादचं गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबाद ला गेली येणार आहे मी लागली की नाही कामाला कामाला लागली का नाही आपला असा कचकासतो माझ या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची तुम्ही छगन भजबळाला बळ द्यायला लागलात आमचं काही म्हणणं नाही तुम्ही त्याला बळ घ्या कडाला घेऊन हिंडा त्याचे मुखे घ्या आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानला नाही कधी विरोधक मानलं नाही तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागलात आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमाग जो निरेटिव्ह पसरला होता जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार पडव साहेब तुम्ही गैरसमज भरून काढा खड्डे भरून काढा चढ उतार भरून काढा आम्हाला मराठ्यांना नाही देणं घेत पण छगन भुजबळच लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका माझ तुम्हाला सांगणं आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही कधी मानणारही नाही आमचं आहे ते आरक्षण द्या हेच मराठी तुम्हाला डोकार घेऊन नसतील पण जर छगन भुजबळ ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे छगन <laughs> भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढं काय दिसत नाही आता भाजपच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांनी ने ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू <laughs> दहा टक्के मराठे सुधरतील राजकारणात जाऊ नव्वद टक्के मराठ्यांचं काय आणि या मनोज रांगीने नेमका तोच वेळा घेतला की दहा टक्के सुधरायचे नाही पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधरायचे आणि त्यांची तीच बोट दुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही फुटत नाही याला इतका बदनाम करा नाही तर याला संपवा आता संप आले <णगिणा> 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 ते सहा कुठे मराठी अंगावर जाते बदनाम करते तर माया डोळ्यात नाही बदनामी सारखं माया किती पॅन्ट झटकिली तरी ना खाली पडत नाही त्यामुळे या सायडी फेल झाली या सायडकडी गेली त्याची तिलाच माहित आमचं म्हणणं साधं आहे पडवणी साहेब तुम्ही पाठीमाग असं म्हणले मला नावेला हे बोलायची वेळ आली एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागले फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विचारला एकोणीशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आमचं सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिला हे आम्हाला माहिती आमचं म्हणणं एवढं त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय दुरुस्त करा ना तेच तेच किती दिवस सांगणार त्यांनी चूक केली तुम्ही दुरुस्त करा आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदारांनी निवडून दिले एकशे सहा आमदार हे तुम्ही विचारला आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात आणि माई बाप्पा हो मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय ओबीसीच्या छगन भुजबलची मागणी काय मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळे फडणवीस साहेबांचं सरकार म्हणजे मला एक सांगा आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं एकदा आरक्षण दिलं त्यावेळेस एकशे ऐंशी जाती घातल्या त्याच्या जा त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये उदाहरणार्थ माळी समाजाची जाती कि आपण जिथं जागा भेटेल तिथं बसावं आजचा हा मराठ्यांचा सैलाब मंत्रालयाच्या मुख्यमंत्री कक्षापर्यंत गेला पाहिजे आज या ठिकाणी मराठ्यांचा आवाज महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर झेंडला पाहिजे आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने समाजाला संबोधित करतील हे समाजाला संबोधित करणारे ढळकाळी महाराष्ट्राच्या राज्य सरकारला आणि केंद्राच्या मोदी सरकारला विनंती मनोज जरांगे पाटील छत्रपती या ठिकाणी अर्पण करण्यासाठी वर गेले लिफ्ट वर कोणीही जाऊ नये लिफ्ट वर दुसरा कोणीही न जाता छत्रपती शिवरायांच्या पुत्राला अश्वारूढ पुत्राला पुष्प अर्पण करण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे बसा खाली बसाव हात जोडून विनंती करतो तुमच्या पाया पुढे नतमस्तक होतो तुम्ही माझे मायबाप समाज आहे प्लीज खाली बसा जेवढे मराठा सेवक असतील तेवढे खाली बसा आपण स्वतः स्वक आहोत स्वतःच्या स्पुरकाची का। का जबाबदारी काय तुम्ही बघायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण खाली बसावं आपण खाली बसावं पाटलाने तात्काळ माईकचा तबा घ्यावा आणि भाषण सुरू करावं अशी विनंती करतो आणि थांबतो लिफ्ट लिफ्ट थोडी खाली घ्या लिफ्ट थोडी खाली घ्या लिफ्ट खाली घ्या पोलिसवाल्यांना सहकार्य करा पोलिसवाले बांधव आपल्या प्रशासन हॅलो माईक चेक माईक चेक हॅलो हॅलो माईक चेक मनोज जमलेला आज जिल्हा पुन्हा एकदा आपल्या पाटलांना भेटण्यासाठी आतुर झालेला आहे मी सन्माननीय मनोज जोरंगे पाटील यांना विनंती करते की आपण मराठा समाजाला संबोधित करावा सन्माननीय मनोज ¡Gracias! qué

पन्नी लगा उसको पन्नी अफरोस हिंदू सारा दिल्ली संस्था में राज्य या नांदेड़ जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मजा माना था जैसे एक हाथ से पकड़ना पड़ता

हिन आरक्षणाची गेली पण आपल्या लेकराचं वाटोळ आता होऊ द्यायचं नाही म्हणून म्हातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावर तो उतरले सरकारनं माझ्यावर किती टाकले मध्ये हलवून फिरव म्हणायचं नाही आता माहीत पीक अजिबात बाजून ठेवा सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं सरकारनं छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आरक्षणाला लपायला लागलं सरकारनं त्याला पदही दिलं मंत्री पदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली yeah! बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असा की तू यांना गोळा कर मिला साथ देतो कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय ुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची मराठ्यांचं अंतर्वालित आंदोलन सुरू आहे अंतर्वालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे आंदोलनाच्या समोरच आंदोलन बसवलं याचा अर्थ होतो छगन भुजबळ हा सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची मराठ्यांना मी शांततेच आव्हान केलं आणि मराठा शांत बसला जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली असते पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही मराठा एकदा शांत म्हणलं की शांतत राहतो कोणाच्या पाया पायाला पायला लावत नाही पुन्हा पाय सुद्धा पडत नाही या मराठा समाजाला माझे हात जोड विनंती तुम्हाला मी मायबाप मानलाय तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही फक्त शांत देत राहा आपल्याला शांततेने युद्ध जिंकायचंय यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उचलायचा गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी मराठा बांधवाने एकमेकांच्या ना अंगावर नाही जायचं शांत राहायचं हे शांततेच युद्ध कोणालाच फिरत नाही मराठा समाजाला मी मायबाप मानल मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून मुल विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो मराठा समाजाची मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही माझ्या शरीराची पुरी चांगली होऊन बसली उठताना मला शरीर साथ देत नाही सरकारनं ना माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले मला जेल मध्ये टाकायसाठी एसआयटी सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रीय आवडण मी भेद सुद्धा नाही माग सुद्धा सरकत नाही तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग आहे या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही सरकारचं मायबाप हेच दुःख नाही मी त्यांना मॅनेज बी होत नाही इकत नाही फुटत नाही